हॅलो, नमस्कार, राम राम मित्रांनो, मी Patil Mastar माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मी आज तुम्हाला अशा सुलतानाची गोष्ट सांगणार आहे ज्याला त्याची सख्खी आईच रोज थोडं थोडं विष द्यायची. तर तो सुलतान होता मुहम्मद बेघरा, गुजरातचा सुलतान. मोहम्मद बेघरा हा मोहम्मद शाह आणि मुघली बीबी यांचा मुलगा होता. आता त्याची आई मुघली बीबी जेव्हा सुलतान लहान होता तेव्हा त्याच्याविषयी तिला स्वप्न पडलेलं की भविष्यात आपल्या मुलाला कुणीतरी विषप्रयोग करेल आणि त्यात त्याचा मृत्यू होईल. मग तिने एका वैद्याला विचारलं की मला असं स्वप्न पडतंय की माझ्या मुलाला भविष्यात कुणीतरी विषप्रयोग करून मारेल, तर मी आता काय उपाय करू शकते? त्या वैद्यानं तिला सांगितलं होतं की तुम्ही थोडं थोडं विष आजपासूनच त्याला द्यायला सुरू करा, म्हणजे त्याची इम्युनिटी वाढेल, त्याची विष पचवण्याची ताकद वाढेल आणि त्याचा मृत्यू भविष्यात होणाऱ्या विषप्रयोगाने होणार नाही. त्यानंतर मोहम्मद बेघराच्या आईने मोहम्मद बेघराला रोज थोडं थोडं विष द्यायला सुरू केलं. आता हे विष थोडं थोडं दिल्यामुळं त्याला पचायला लागलं, पण शेवटी विषच होतं ते. त्याचे निगेटिव्ह परिणाम त्याच्या शरीरावर दाखवायला सुरुवात झाली. त्याचं वजन अमाप पद्धतीनं वाढायला सुरू झालं. त्याला दिवसातून प्रचंड भूक लागायची. तो 20 ते 25 किलो जेवण रोज जेवायचा. इवन रात्रीसुद्धा जेव्हा तो जागा व्हायचा तेव्हा सगळ्यात पहिली मागणी त्याची असायची की मटणाचे समोसे त्याला हवे असायचे. त्याची हीच इच्छा पूर्ण करण्यासाठी त्याच्या उशाजवळ एक भलं मोठं पातेलं समोशाचं भरून ठेवलेलं असायचं. आता याबद्दल आणखी आख्यायिका पण पसरलेल्या आहेत. त्या म्हणजे त्याला जेव्हा घाम यायचा आणि एखादी माशी त्याच्या घामावर बसायची तेव्हा ती माशी त्या क्षणी मरून जायची. तसेच तो ज्या महिलेसोबत शारीरिक संबंध ठेवायचा ती महिलाही लगेच 2 ते 4 दिवसामध्ये मरून जायची. हे जेव्हा त्या सुलतानाला कळालं होतं की आपल्या लाळेमध्ये विष आहे आणि आपण त्याचा उपयोग शत्रूच्या विरुद्ध करू शकतो, तेव्हापासून तो सुलतान जेव्हाही समोरचा माणूस त्याच्या विरोधात जायचा तेव्हा त्याच्या तोंडावर तो थुंकायचा किंवा त्याच्या डोळ्यामध्ये त्याची थुंकी उडवायचा की ज्याच्याने तो समोरचा व्यक्ती आंधळा होऊन जायचा. मोहम्मद बेघराबद्दल अशा अनेक अफवा उठल्या होत्या. त्यातल्या बऱ्याचशा अफवा ह्या परदेशी प्रवासी बार्बोसा याने आपल्या प्रवास वर्णनांमध्ये लिहून टाकल्या आहेत. ही कथा होती गुजरातच्या मोहम्मद बेघरा या राजाची. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भविष्यात येणारे नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी पुन्हा या. धन्यवाद.